मनपा निवडणुकीपूर्वीच त्या प्रभागातील विजयी उमेदवारावर टांगती तलवार. राज्यातील महानगरपालिका निवडणुकामध्ये सत्ताधारी भाजप आणि शिवसेना पक्षाचे उमेदवार मोठ्या प्रमाणावर बिनविरोध निवडून आले. राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच एवढ्याच प्रमाणात बिनविरोध उमेदवार विजयी झाल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. विरोधकांनी शंका उपस्थित केली की या बिनविरोध निवडणुकीची दखल राज्य निवडणूक आयोगाने घेतली आहे. निवडणूक आयोगाने महत्त्वाचे निर्देश दिले असल्याची माहिती समोर आली आहे. बिनविरोध निवडणूक आणि त्यावर विरोधी पक्षांनी घेतलेले आक्षेप, आरोप याची गंभीर दखल राज्य निवडणूक आयोगाने घेतली आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाच्या उमेदवारावर उमेदवारी अर्ज दाखल करताना दबाव, धमकी किंवा प्रलोभनाचा वापर झाला का याची सखोल चौकशी करण्याचा निर्णय आयोगाने घेतला असून संबंधित निवडणूक यंत्रणेकडून सविस्तर अहवाल मागवण्यात आला असल्याचे वृत्त दैनिक पुढारीने दिले आहे. तोपर्यंत निकाल जाहीर होणार नाहीत. निवडणूक आयोगाने संबंधित प्रभागातील निवडणूक निर्णय अधिकारी, महानगरपालिका आयुक्त, निवडणूक प्रभारी तसेच पोलीस आयुक्त यांच्याकडून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या अहवाल प्राप्त होईपर्यंत ज्या प्रभागामध्ये उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत त्या ठिकाणचे निकाल जाहीर न करण्याचे स्पष्ट निर्देश आयोगाने दिले आहेत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया मंगळवारी पूर्ण झाली. त्यानंतर राज्यभरात सत्ताधारी पक्षाचे किमान सोळाहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचे वृत्त समोर आले आहे. कल्याण, डोंबिवली, पनवेल आणि धुळे या सी महानगरपालिका भाजप उमेदवारांचा त्यामध्ये समावेश आहे. त्याआधी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकामध्येही बिनविरोध निवडणुकीचे प्रमाण लक्षणीय होते.